नमस्कार मित्रांनो, जय जिजाऊ, जय शिवराय, जय शंभूराजे. तुम्ही बघू शकता आपलं गाव कसं दिसतंय. गाव एक नंबर गाव. तर बघा, ही आमची छोटीशी वाडी आहे, बेलवाडी. मी आलोय गावाला. तर आज तुम्हाला आमच्या गावाशेजारील परिसर दाखवणार आहे. आणि आम्ही ज्या गावात लहानपणी यात्रेला जायचो, तमाशाला जायचो, तिथं बसायचो, त्या गावात मी जाणार आहे. आता सध्या आपण चालत चाललोय आपल्या वस्तीवर, जिथं आपली गाडी आहे त्या वस्तीवर जाऊया. आपल्या शेडावर तुम्हाला पाठीमागे video दाखवला, आपलं शेड नवीन बांधलेलं आहे आता पप्पानी. तर तिकडं चाललोय आता चालत. तर रोडला आहे मी, बघू शकता तुम्ही रोडला कसं दोन्ही साईडला झाडं आहेत आणि फ्रेश वातावरण आहे आणि मेन म्हणजे शांत वातावरण. शहरामध्ये भरपूर वाहनांचा आवाज आणि त्रास देणाऱ्या किंवा त्रास करणाऱ्या गोष्टी असतात, पण गावाला खूप शांत समाधान वाटतं.
ठीक आहे बरं. काय होय. हा.
तर आपण चाललोय आता, जाऊया आणि तुम्हाला सर्व आता video बघा, शेवटपर्यंत नक्की बघा video. आपल्या शेडाकडं वस्तीवर जाताना रोडच्या साईडून घरं आहे. छोटंसं गाव आहे, छानसं गाव आहे, फ्रेश वातावरण असतं गावाला. किती छान दिसतंय बघा. रोड साईडून सर्व झाडं आहेत, शेती आहे, पक्ष्यांचा किलबिलाट ऐकू येतोय. पावसाळ्याच्या दिवसात गावाला खूप फ्रेश वातावरण असतं. सर्व ओढे नाले भरून वाहतात. हे बघा, छोट्या छोटासा ओढा आहे, त्याला पाणी असते कंटिन्यू.
हा बेलवाडी फाटा आहे. इथून आपल्याला हा उजव्या साईडून आलेला, सुरवरून आलेला आहे आणि लेफ्ट साईडला सरळ जातो तारगावला. समोर आहे चिंचणी, पण आता चिंचणीला पण जाणार आहे, तुम्हाला दाखवणार आहे. आम्ही लहानपणी चिंचणीला जायचो, यात्रा असली की तमाशाला जायचो, तर त्या ठिकाणी जाणार आहे. आपण आता वस्तीवर आलेलो आहे आपल्या समोर बघा. इथून आता आतमध्ये जाऊया आपल्या वस्तीत. आपण आलेलो आहे आता वस्तीवर. हे बघा चुलत्यांची म्हैस आहे. इथून बघा आपल्या शेडापाशी तुम्हाला पाठीमागे दाखवला एक छोटासा ओढा आहे. त्या ओढ्याला कायम पाणी असतं, पावसाळ्यात जास्त पाणी असतं. कसं दिसतंय बघा आपलं शेड आणि वातावरण बघा तुम्ही. हे झाडं लावलेले आहेत, कशी झाडं एकदम बहरते पावसाळ्यात आणि हिरवंगार वातावरण दिसतंय सर्व ठिकाणी हिरवंगार झालेलं आहे. आता आपण कुलूप उघडूया आणि आपली गाडी काढूया आणि आज आपण कुठं कुठं जाणार आहे ते बघा video शेवटपर्यंत. शेड बघू शकता आतमधून किती मोठा आहे. गाडीला व्यवस्थित जागा आहे, सेफ. आपली नवीन गाडी पुण्यात आहे आणि ही आपली पहिली गाडी आहे, पहिली लक्ष्मी. ही गावाला असते, वडिलांना लागते.
दुसऱ्या दरवाजाची कडी काढायची चाललंय, त्याचा काढलेलं आहे, उघडलेलं आहे. आता बाहेर उघडूया आणि आपली गाडी बाहेर काढूया. बघा गाडी आहे आपली. आता गाडी पहिली बाहेर काढून मग जाऊया आपण राऊंडवर. गाडी बाहेर काढली, जाऊया आपण फिरायला. मोबाईल लावायला किंवा मोबाईल आपल्याला करायला ट्रायपॉड पाहिजे होता आपण, पण ते काय आणलं नाही. तर एका हातात मोबाईल धरल्यामुळे गाडी आपल्याला सावकाश चालवावी लागणार. नाहीतर त्या मोबाईलच्या नादात आपण कुठेतरी जायचो खड्ड्यात. त्यासाठी लक्षपूर्वक चालवावी लागेल. हे बघा आपण आलेलो आहे आपल्या शेताजवळ. बघा वातावरण कसं आहे ते. आता ऊस लावलेला आहे या शेतात. वरती आभाळ तुम्ही बघू शकता तर कसं दिसतंय, मस्त. गावाला वातावरण खूप छान असतं. मला तर खूप छान वाटतं गावाला आल्यानंतर राहायला. मित्रांनो, तुम्हाला बोलल्याप्रमाणे मी चिंचणीमध्ये आलेलो आहे. आम्ही लहानपणी ह्याच ठिकाणी यायचो आणि इथं यात्रा भरते चिंचणीची. आणि तुम्हाला दिसतंय ते शेड, ते ग्रामपंचायत किंवा काय ते शेड असेल त्यांचं, त्या ठिकाणी तमाशा असतो त्यांचा. त्या तमाशाला आम्ही यायचो लहानपणी. लहानपणी आम्ही यात्रेला आलो की दोन रुपये किंवा पाच रुपये आम्हाला भेटायचे, पण तेच आम्हाला जास्त वाटायचे. त्या दोन आणि पाच रुपये मध्येच आमची यात्रा व्हायची.
तर आता आलेलो आहे हेळगाव रोडला. हा बघा हेळगावला जाणारा रोड आहे. आम्ही ह्या शाळेत जायचो हेळगावला. तिथून पुढे राईट साईडला हे हेळगाव म्हणून गाव लागतं, त्या गावात पाणी जायचं. आपण आता रिटर्न जाऊया आपल्या वस्तीवरती. तर आपल्याला काय मिळते.